Hi, like done. Okay, धन्यवाद. आवाज येतोय का माझा? चहा झाला का? चहा कसला एवढ्या लवकर चहा? इतकं लवकर चहा घेतो बाई? आम्ही नाही बाबा. आमचं 3 वाजता तर जेवण झालं ना, आता कोणता चहा? 3 कशाला, 3:30 वाजले असेल सकाळच्या जेवणाला. येतोय ना आवाज? हो हो, ओके ओके. मी पण नाही घेतला अजून. मग करून पी की, तुला कोणी मना केले का मला सांग बरं. दाजी नाही म्हणले काय दाजी? काय झालं तब्येतीला? आले की नाही बघा live ला, मग येणंच पडेल ना. आले की नाही म्हणे. सर्दी, डोकं, ताप, थंडी, गोळ्या घ्यायच्या की मग. गोळ्या नाही का तिथी? दाजी पैसे द्याय ना का गोळ्या घ्यायला? इकडनं पाठवू का? आता काय झालं हसायला? दाजी घेऊन येतो म्हणल्यात. दाजी आणतीन कधी? उद्या परवा.
आले का नाही live ला? कसं म्हणलेत? कसे म्हणलेत काय? आज नसते आले तर मग मी उद्या पण नसतो आलो की तुझ्या live वर. उद्या होई. सर्दी ताप उद्या जाणार आहे का आज जाणार आहे? आज आलाय तर मग गोळ्या आज पाहिजे की, उद्या कुठं आणणार तवा? आहे का? मग उद्या येणार आहे वय. मग काय मेडिकलमधून काय तुला आणता येईना वय गोळ्या? का त्यांचीच वाट बघायची? त्यांना लागते ना 8 दिवस, मग बस तसंच. गेले का पळून? मला आता कुठं फिरू नाही वाटत. आज मराठी, ये कौन सी लैंग्वेज हुई तुम्हारी? मला काही समजेना झालंय. म्हणजे नेमकी मला बी काही समजलं नाही आता. डोकं जाम दुखतंय. ओके ओके, करा आराम, जा. आराम करा, आराम करा. काय अर्जंट नाही live चं, आराम कर निवांत मध्ये. एखादी गोळी घे आणि झोपून राहा थोडे एक घंटाभर. काहीतरी खाऊन म्हणून मग गोळी घ्या. खाल्ल्याशिवाय गोळी घेऊ नको तायडी. आताच उठले झोपेतून. बर.
हा, हे म्हणतो पेट्रोल होत शेट्या पडायचा शहर होतं.
हा, आता पाणी या डिझेल मध्ये पाणी असेल, पाणी पेट्रोल मध्ये डिझेल मध्ये पाणी झालं म्हणजे डिझेल विक झालं, बरोबर. मग पेट्रोल टाकलं काय होईल?
कडक.
कडक होईल म्हणजे.
मग पाणी जळत अरे शेरे पडायचा.
काही नाही, काही नाही.
शिल्प.
काही नाही झालं, बोल. चालू आहे हा.
नाही मोठं म्हणलं होतं ना आज म्हटलं.
कोपऱ्यात कोण आहे व्हायला.
कोण गेलं एखादं सहज असं उठलं तर तिडून काय
अरे सर ठाकूरच काढणार
परत काढीन
त्याला. एक काम कर कर का ठीक आहे ना नाही तर एक जिल्ह्यावर राहायचं.
कामात नाही बसेल, निवांत आहे, कामात नाहीये. हे बघ ट्रॅक्टर आणून लावलेत आता भरायला.
नाही, पण ते ह्यातलं यायचे
मशीन पंक्चर झालेलं आहे. हे बघ,
थांबल्यात ना, त्यामुळे मोठं नट असते है ना.
हे बघ भरायला आणून लावलेत. मशीन पंक्चर झालेलं आहे, त्याच्यामुळे आता निवांत आहे.
आतमध्ये घाला मग.
पंक्चर काढायला गेलेत टायर घेऊन,
आतमुळे कसा आवळायचा गाबाळ पडलं खंडीभर.
त्याच्यामुळे निवांत आहे.
लय लोड नाही घ्यायचा.
पटांगणात आहे ते, आवळायला नाही का.
तुला दोन लहान तसं दोन्ही पायाला चिकट दोन खाली
त्यांच्या आईला
समोर समोरच टाकले.
त्यांच्या आईला.
गौरीची जत्रा खायला जायची होती तिकडे लागेल बोलतोय आहे घालतोय
ते बी नाही, <laughs> सगळी जत्रा गेली आपली कालची.
तड तड बोलतोय ती.
ती करा ऐका ना, तुम्हाला बसवायचं ते
Thank you, thank you, thank you.
मी काय म्हणतोय, गावड्याला का होणार का आता?
थोडं हे दाबा कशाला तरी कोण.
आला.
हॅलो.
उडान नका घेऊ म्हणा, उडान नका घेऊ.
नाही नाही, बरं, पुला काय पलीकडे अलीकडे.
पडू पडू आणलंय ते बी हात आतमध्ये
हाय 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 काळ्या, हाय काळ्या, बोला.
नाही, मग त्यांचं देव देईल की तेवढ्यात.
कालच्या कॅपा पडलेल्या त्याचं डिझेल आले.
अरे त्याच आलं ना बाबा, दुसरं कोणतं आहे? मायनस झालं की मागचं.
आमचंच भरून द्या आम्हाला.
मागचं सगळं मायनस झालं डिझेल.
पाटील साहेबाच्या मोरला आहे ना ते वरून साहेब कोण पाटील.
Like done, okay, thank you.
आम्ही दोघं जण वाहतो म्हणा, काय गरज नाही बाकी आम्ही आमच्या गाडी तेवढा दम मिशन चालवायचा. एक एक बरं दुसरा खाली करून यायचा, बाकी लावता.
बोलतोय ना, आवाज येत नाही का माझा? बोलतोय की.
तुम्हाला 100-100 रुपये मध्ये हजार हजार रुपये जेवायला काय खायचं ते काय पैसे दिले मला.
बोला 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 बोला. माझी आत्ताच live बंद झाली. हो हो का? बर बर. नमस्कार दाजी, नमस्कार नमस्कार.
300 किलो. 300 किलो. काय करा जर 30 किलो जर 100 किलो जर काटलं.
टनाला 30 किलो. नाही नाही नाही, टनाला टनाला 30 10 300.
बोला बोला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
ए राजा, बरंच बापूराव शिटी दे ना.
हम्म.
तो पोरगा मगाशी आला होता, ह्यांनी एक दिली.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर आले तर देऊ ना स्लिप.
रोडवर बोलते, रोडवर बोलते.
आणायला बी काय नाही तुम्हाला
आताच्या माझ्यातलीच बघ, आता फाडली त्याच्यात बरंच बापूराव.
त्याच्यात नाही रास कर ना.
हा
त्या दोन्ही स्लिप अलग अलग राहतात ना तुमच्या, सेपरेट सेपरेट आहे ना तुमचं.
हा.
170 लिटर डिझेल आणलं.
आता ही जर तुझ्याकडे आली.
ती तुमची स्पेशल. आता मागचं भरलं होतं तुमचं, बरोबर का?
हा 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 हा.
टेलर ही तुमची स्पेशल, ही रासकरची स्पेशल पुढलं, दोघांच्या अलग अलग स्लिप आहे.
पुढलं हा, मग ती ती नाही नाही, ती स्लिप दे ना रासकरची पुढची.
हे काय तेच तेच पाडतोय की हे काय?
ते पोरगा मगाशी आलता, म्हणलं स्लिप घेऊन ठेवा. बरं म्हणलं घेतो.
आपण ट्रॅक्टर आले तर घेऊन ठेवीन ना म्हणे मी.
हा, त्याचा एक आणि माझा एक.
हा, मग बरोबर, मी
आता मी तेच
त्याचा एक.
तुमची वेगळी आणि
म्हणतो, सेपरेट सेपरेट असतात. आता तुम्ही तुमची मागितली म्हणून मी तुमची दिली तुम्हाला.
नाही नाही, ती पण दे.
म्हणलं ही त्यांच्याकडे देऊ, कारण की परवा दिवशी आले बरोबर मी त्यांची त्यांना देऊन टाकली होती.
नाही, ते मगाशी येऊन गेला.
ही पूर्ण तुमची म्हणायची.
हा, ही माझी ती, हा जॉईंट होता.
हा नाही, दोन भरले होते ना, जॉईंट होत मला.
हा, माझी म्हणजे त्याच्या दोन झाल्या.
ही त्यांची झाली.
हा, त्याच्या दोन झाल्या. त्यांच्याकडून एक घेतली यांनी.
माझ्या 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 दोन्ही स्लिप गेल्या त्यांना आता, त्या दिवशीची एक आणि आजची एक.
अच्छा, आणि ही काय ही एक दिली ना आता मला त्यांनी.
हा, माझ्याकडे नाही आता.
हा, रास्कर.
ही राजकर ना,
बरं बापूरावची आता ही काय यांनी दिली मला एक.
हा, ती त्या दिवशीची असेल बरोबर.
ती अख्खी खेपायची 1916.
हा हा. स्लिपा तीन जणांचे तीन राहतात, त्या चार राहतात. एक कारखाना ठेवतो, एक तुमची, एक ट्रॅक्टरवाल्याची आणि एक मशीनवाल्याची.
हा, ट्रॅक्टरवाली. असं काही काय नाही. मला खाली मला मेसेज का नाही पडला?
नाही काय काय मालकाला नाही काय केलंय, ट्रॅक्टरवाल्याला लगेच येतोय.
मेसेज नाही येत कधी कधी, लेट येत नाही येत.
नंबर जर नसला ना
हा.
माझं सगळं येईल.
असू द्या तर नाही पडत कधी कधी.
होय
त्यांना सुद्धा नाही पडला, फक्त माझा मेसेज पडले.
आणतो बरं नवे चार जणांचे नाही ना, ते जुनं तसंच
माझ्या आधीच्या ट्रिपा जाईल त्यांना मेसेज नाही पडला रासखडला अजून.
होय.
हा,
नाही, तसंच
आमचं रात्रीच बोलणं झालं, मग तुमचे खाली झाले बरोबर मला मेसेज पडला म्हणे आधीच्या ट्रिपा जाऊन आणि त्यांच्या मेसेजच
आलं आलं आलं.
आले आले, ठीक.
नाही म्हणे मला. म्हणलं होतं, म्हणलं कधी कधी त्याचा काही विषय नाही म्हणला.
ऐ मामा, बेला द्या कोणाच्या तरी एक काढा ते मोकळं.
तुझी माहित.
जे खाली ढकलून आण. चल.
पडता ना ते वेल्डिंग तुटली जरा नसल्यावर लावा खात पण खाली.
खाली टाकून वर टाकून बारगड तुम्हाला ते बियाणं.
हा, लय नेट पडलं रात्री वर घ्या तुला.
हा, तिथं खाली घे वर टाक.
जसं झटका दुसरा झटका हाणायचा, त्याला काय होता एक झटक्यावर काय?